Sharing your journey with us.
Finally flight land झालेली आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या मुंबईमध्ये.
We have enjoyed having you on board and hope to see you again. Please ensure to collect your belongings with you before leaving the aircraft.
ये भारतात आलो. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता सेकंड पार्ट स्टार्ट होत आहे आणि आता आम्ही फ्लाईटमध्ये बसत आहोत आणि ही फ्लाईट मुंबईला जाणार आहे आता आणि बेला झोपली आहे. तर चला आता आणि तिकीट सगळे चेक वगैरे केलेले आहेत. चला आता.
आपली जी फ्लाईट आहे ती अशी असेल.
तर आता आम्ही बसलो आहोत आणि आम्हाला वाटलं सौदी अरेबियाला एकदम गरम असतं नाही का, म्हणजे गरम होतं, पण इथे आल्याच्या नंतर ना अशी थंडी वाजायला लागली ना.
हो, म्हणजे गार हवा होती,
गार हवा आहे पण असं थंडी पण वाजते आणि जॅकेट हो, ते जॅकेट घातलं तरी पण थंडी वाजते.
थंडी आहे.
आणि परीचं जे जॅकेट आहे ते गाडीमध्येच तिने ठेवून दिलं होतं, पण तिने आता माझं जॅकेट घातलेलं, एवढी थंडी वाजते. आणि मनोज आता भूक लागली म्हणून मनोज ॲपल खात आहे.
हो, मे बी नंतर काहीतरी मिळेल खाण्यासाठी, पण मला आता भूक लागली आणि मग जर वेळ मिळाला तर आता इथेच प्लेनमध्ये व्हिडिओ एडिट करू.
<laughs> हो ना. हा हा ना.
पण हे चांगलं की आपल्याला मधले सीट्स मिळाले.
हा
त्या अगोदरच्या फ्लाईटमध्ये थोडं डिफिकल्ट होत होतं, म्हणजे तीन तिकडे एक तिकडे, पण आता ठीक आहे.
हा हो. आणि हे चौघांची सीट सोबत असल्यामुळे काय होतं, सोबत बसता पण येतं आणि परिबेला पण असे भांडण करत नाही का पप्पा जवळ जायचंय, मम्मा जवळ जायचंय. मग आता या अगोदरच्या फ्लाईटमध्ये बसलो होतो ना, फक्त 3 सीट सोबत होत्या आमच्या तिघींच्या आणि मनोजची बाजूला होती.
व्हिडिओ कंटिन्यू करण्याच्या अगोदर मला तुम्हाला माहिती द्यायची आहे.
तर आता IPL नुसतं बघू नका, त्यासोबतच आपले ओपिनियन देऊन वेगवेगळे प्राइजेससुद्धा जिंका, ते सुद्धा lotus365.inवर. इथे खूप सारे प्रश्न असतील, जसे कोणती टीम जिंकणार आहे, कोणती टीम टॉस जिंकणार आहे आणि 50पेक्षा जास्त प्रश्नांवर आपले ओपिनियन देऊन तुम्ही वेगवेगळे प्राइजेस जिंकू शकता. Lotus365वर रजिस्टर करा आणि मिळवा 365 रुपीजचा बोनस. आणि इथे 1-to-1 customer सपोर्टसुद्धा मिळतो 24 तास आणि ऑनलाईन सपोर्ट असतो हा. आणि त्याचबरोबर 10 मिलियनपेक्षा जास्त इथे युजर्स आहे आणि क्रिकेटसोबतच 200पेक्षा जास्त क्वेश्चन्स आहेत. तिथे तुम्ही आपलं ओपिनियन देऊन वेगवेगळे प्राइजेस जिंकू शकता. आणि त्याचबरोबर नवाजुद्दीन सिद्दीकी, सुनील शेट्टी, परत काजल अगरवाल, उर्वशी रौतेला, नेहा शर्मा असे मोठे सेलिब्रिटी यांचे ब्रँड अँबॅसेडर आहे. तर वाट कसली बघताय, Lotus365 register करा. तर मी लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन केलेले आहे. आणि आता वाजलेले आहे इकडचे,
1 वाजून 7 मिनिटं झाले.
हो, इथले 1 वाजून 7 मिनिटं झाले. म्हणजे भारतापेक्षा, हा म्हणजे हा, तर भारतापेक्षा सौदी अरेबियाचा जो टायमिंग आहे तो 2.5 तास मागे आहे.
1:35ची आहे, 1:35ची आहे पण. हो, म्हणजे आता तिथे मला असं वाटतं 3 वाजले असतील.
हो.
नाही, सॉरी, 3:30 वाजले असतील, 3:30.
3:30 वाजले असतील आणि आता आमचं ट्रॅव्हलच चाललंय, पण एवढं खूप थकल्यासारखं होत नाहीये.
हो.
माझी एनर्जी लो झाली होती अगोदरच्या फ्लाईटमध्ये, पण आता थोडंसं बरं वाटतंय. चला, तर मुंबईला जाण्यासाठी फ्लाईटमध्ये बसलो होतो, निघणारच होती फ्लाईट आणि त्यांनी मध्येच सांगितलं की आता फ्लाईट त्यांना चेंज करायची आहे आणि काय इश्यू झाला माहिती नाही आता. तर त्यांनी आम्हाला सांगितलं गेट नंबर 50. तर चला.
तर ते माहिती आहे ना की आम्हाला किती आमची तीच फ्लाईट असेल का दुसऱ्या फ्लाईटमध्ये मर्ज करतील.
हो ना. तर इथे आमची फ्लाईट तर दाखवते, पण गेट नंबर 50 आहे आणि पण डिले झालेली आहे. जी जाणार होती 1:45 वाजता, पण आता तिचा टायमिंग झालेला आहे 3 वाजता, 3 वाजून 5 मिनिटांनी.
हो.
आता मग आता परत थांबावं लागेल ना.
हो ना, चला.
चल.
बरी पण थकली.
हो ना.
चल.
तर आम्ही कंटिन्यू 20 मिनटं चालत होतो आणि इतकं थकून गेलो ना आम्ही, कारण की आता बेला झोपलेली, तिला मी घेतलं होतं, परत ते तिला घेऊन 20 मिनटं कंटिन्यू मी चालत होते. मनोजच्या हातात 2 बॅग्स, ट्रायपॉड होता आणि जॅकेटसुद्धा होतं. आणि परी इतकी कंटाळून गेली, ती म्हणते मम्मा आता मला बसायचं, मी दमून गेले. तिला पण कंटाळा आला होता चालून चालून. आणि आता इथून परत बोलायला नको का आता यांना परत यांना चेंज करायचंय, कारण की आता अजिबात एनर्जी नाहीये. हो ना.
तर हे सर्व जे लोक होते फ्लाईटमधले ते इथे आलेत.
हो ना.
तर गेट नंबर 50च्या इथे आम्हाला ऑलमोस्ट 1 तास झालेला आहे आणि आम्ही वाट बघतोय फ्लाईटची. तर आता सगळ्यांना आहे ना मगाशी क्यूमध्ये ना उभं राहायला लावलं आणि अर्ध्या तासापासून लोकं क्यूमध्ये उभे राहिले आणि परत आहे ना फ्लाईटचं आहे ना कन्फर्म सांगतच नाही आहे. परत लोकं क्यूमध्ये उभे राहून परत आहे ना आपापल्या जागेवर बसून घेतलं, नॉर्मल जसे बसलेले होते अगोदर गेट नंबरच्या इथे तसंच. पण आता ना सगळे लोकं चिडलेले आहेत का तुम्ही फ्लाईटचं का बरं कन्फर्म करत नाही आहे. आणि आम्ही विचार केला चला आता फ्लाईटमध्ये बसायचं आहे, 4-4.5 तासात आहे ना मुंबईला पोहोचू. पण इथे ना ते फ्लाईटचंच कन्फर्म होत नाही, त्यामुळे ना काही लोकं आहे ना त्यांच्याशी भांडत पण होते का फ्लाईट का बरं कॅन्सल होते किंवा फ्लाईटचं तुम्ही का बरं कन्फर्म करत नाही आहे. तर आणि मग फ्लाईट डिले झाली, त्यामुळे मग सगळ्यांना आहे ना त्यांनी पाणी ऑफर केलं आहे. मग आता सगळे पाणी घेत आहे, बघूया आता काय होतं आहे. आणि नॉर्मल जर फ्लाईटने आम्ही म्हणजे जर ही फ्लाईट डिले नसती झाली, अगोदर फ्लाईटमध्ये जी बसलो होतो ना, तर मग त्या फ्लाईटच्या नुसार आम्ही आहे ना तिथे सकाळी 8:30लाच पोचलो असतो. पण आता ही फ्लाईट एवढी डिले झाली ना, तर आम्हाला 11-12 वाजता का काय दुपारी तिथे यायला मुंबईला. कंटाळा आलाय खरंच आता. आणि मुलांना सोबत घेऊन प्रवास करणं ना खरं डिफिकल्ट होतं. आणि परी बघा झोपली परत, थकून जातात मुलं नाही का. तर Finally आम्ही फ्लाईटमध्ये बसलो आहोत ना.
हो, आणि आता 3:15 वाजलेत.
हो ना, 3:30ला निघेल आता फ्लाईट.
म्हणजे ऑलरेडी 3:30ला पण मला असं वाटतं अजून वेळ अर्धा तास तरी लागेल निघायला.
हो ना,
म्हणजे आपल्या इथे ऑलरेडी 2.5 तास वेस्ट झालेला आहे आणि आता व्हिडिओ एडिट पण करता येत नाही मला.
हो ना, व्हिडिओ एडिट करायला विचार केला होता लवकर एडिट करू, पण मग आता एवढं लेट झालंय.
दमलो पण खूप आहे.
हो ना, त्यामुळे बघूया आता काय होतं आहे की नाही. तर अर्ध्यापेक्षा जास्त फ्लाईट रिकामी आहे आणि सगळे असे झोपलेलेच आहे आणि आम्ही पण झोपलो होतो. आणि बेलाला जस्ट मेडिसिन दिली आता आणि परी तर झोपलेलीच आहे आणि माझी पण मध्ये मध्ये झोप होते, मध्ये मध्ये मी पण उठते. मनोजची पण थोडी झोप झाली.
हो ना. आणि बाहेर जे आहे तुम्ही बघू शकता सनलाईट आहे, म्हणजे इथे ऑलरेडी उजेड झालेला आहे आपल्या इंडियामध्ये, म्हणजे आपण ऑलमोस्ट जवळ आलेलो असेल.
हो, अजून मला असं वाटतं 2-1 तास राहिले असतील ना.
आपण चेक करू किती वेळ राहिला आता. अजून 2 तास राहिलेले आहेत.
हो ना, अजून 2 तास तरी येतो, पण आराम करू आता.
हो.
तर लँडिंगला फक्त 15 मिनिटं राहिलेले आहेत आणि मग आपण पोहोचू आपल्या मुंबईमध्ये.
बेला आणि परी ते सगळे दोघी उठलेले आहेत. परीची मस्त झोप झाली आहे ना. परीला बॅग पण भेटली ना परत एक. Wow, nice.
Finally flight land झालेली आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या मुंबईमध्ये.
हो ना.
ये भारतात आलो शेवटी. तर आता आपल्या देशात आलो आहोत आणि गर्दी खूप नाही का जाण्यासाठी. हो
हेल्पिंग कारमध्ये आम्ही बसलो आहोत.
हो ना,
दादाने आम्हाला हेल्प केली.
काय परत बेलाला उचलून एवढं पॉसिबल नाही ना तिकडे घेऊन जाणं.
हो, आणि आम्ही इथे बसलो दोघं. का गं परी?
तर आता आपल्याला इमिग्रेशन करायचंय ना परत?
हो, इमिग्रेशन करावं लागेल, बघावं लागेल आता तिथे लाईन आहे का मोठी.
हो ना.
आणि मुलं असेल तर मे बी त्यावेळी कधी कधी लवकर होऊन जातं ना.
लवकर होऊन जातं.
ठीक आहे, बघूया.
हो, चला.
आणि आता किती वाजले इथे?
10:30 होत आले ना? हो, इथले 10:30 झालेले आहे.
हा, 10 वाजून 40 मिनिटं झाली.
40 मिनिटं झालेले आहेत.
चला.
तर तुम्ही बघू शकता इमिग्रेशनला काहीच गर्दी नाहीये, नाही तर एवढी गर्दी असते ना नेहमी, अर्धा अर्धा पाऊण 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 तास आहे ना क्यू मध्ये उभं राहावं लागायचं. आणि हे किती सुंदर दिसते ना.
इकडे परीच्या मागे मागे.
परी इतकी खुश झाली ना, परी बेला, मम्मा आपण पोचलो इंडियामध्ये, मम्मा आपण पोचलो इंडियामध्ये. <laughs> तर इमिग्रेशन झालेलं आहे आणि आता आपल्यासाठी एक सरप्राईज आहे, चला.
हो, पण त्याच्या अगोदर मी ते विसरून गेलो, आपल्याला बॅग्स घ्यायच्या आहेत.
हो,
तर आपल्याला बॅग्स आता बघूया बेल्ट कोणता आहे.
तर आता आम्ही आमच्या बॅग्सची वाट बघतोय. दिसत तर नाहीये, पण सोनी साईडला पण काढून ठेवलं नाही वाटतं.
येतील. ओके, मे बी आपल्याला तिकडे बघावं लागेल. आणि हा 8 नंबरच आहे ना आपला?
हो ना. हो, कारण की 6 नंबर
बेला बसली इथे छान छान. बेला, काय भेटलं तुला? ओके,
दिसत नाही अजून ना आपलं.
तर 10 मिनिटानंतर बॅग्स आल्या आणि आता मनोज बॅग्स घेत आहे.
अरे वा, हे परी आणि बेलाला फ्लाईट मध्ये गिफ्ट भेटले आहे ना. बेला कशी बसली? <laughs>
आपल्याला बॅग्स पण भेटले आहे, तर चला आता बाहेर जाऊया.
हो हो, चला चला. तर आमच्या बॅग्स घेऊन झालेल्या आहेत आणि आता आम्ही बाहेर चाललो आहोत. तर आता आम्ही बाहेर चाललो आहोत आणि कसं वाटतंय?
खूप छान, मला दिसलं ऑलरेडी.
हा ना? <laughs>
आणि एवढा वेळ वेट केला तिथे, परत फ्लाईट लेट झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, इरिटेशन, चिडचिड सगळं झालं. परत बेलाची तब्येत खराब होऊन गेली, परीला त्रास व्हायला लागला मध्ये मध्ये, तिचा कान खूप दुखत होता, तिला मी थोडं 1 तास जवळ घेऊनच बसलेलो होतो रात्रीच्या वेळी.
बेलाची तब्येत, कान दुखत होता तिचा. हो ना, आता बरं वाटतंय परी ना?
हो ना. आणि शेवटी आम्ही आलो मुंबईमध्ये, खूप छान वाटतंय. आणि आता असं वाटतंय काहीतरी इथलं मुंबईचं ना काहीतरी खावं छान, बाहेर जाऊ काहीतरी छान खाऊ.
हो ना. हो
आणि त्या अगोदर आपण बघूया काय सरप्राईज आता. चला.
हो, चला चला चला.
नाही, चला. तर हे सरप्राईज होता. शैला येणार होता भेटायला आणि आला तो भेटायला, कारण की त्याला ना सध्या सुट्टी नाहीये. तर तो म्हणतो ॲटलिस्ट ना मी एअरपोर्टवर येतो, तुम्हाला भेटतो, म्हणजे मला तरी बरं वाटेल. हा ना, काय म्हणतो?
काही नाही.
कोण आहे? शैल्या नाही का? शैल्या मामा. आता मी मामाला भेटतो.
तुमची तब्येत बारीक झाली एकदम.
बारीक आहे तसेच आहे ते मागच्या.
तर भेटलो आम्ही. तो मला म्हणतो तुझी तब्येत किती खराब दिसते.
एकदम खराब दिसते.
हो ना. तर आम्ही चहा घेतला आणि चांगला होता का चहा?
ठीक होतं, म्हणजे ठीक आहे.
जास्त गोड होता.
हो, तर मी कॅब जस्ट बुक केली आणि म्हणजे आपल्याला घरी जाण्यासाठी आता एवढं सामान वगैरे आहे आपल्याकडे, आपण जाऊ इथून वरतून पिकअप असतात ते ओला किंवा उबरचे.
आणि हो. आणि किती वेळात येणार आहे?
अजून फिक्स तर नाही झालं ड्रायव्हर, पण मला असं वाटतं होऊनच जाईल.
हो, अर्धा तासात वगैरे होऊन जाणार.
चालेल, लगेच झालं.
झालं का? हो, लगेच झालं.
नाही नाही, चांगलं आहे तिथे एवढं.
10-15 मिनिटात मग येईल तर मग आम्हाला तिकडे त्या साईडला जायचं.
हो, तर त्यांचा रिचिंग टाइम 1 मिनिट दाखवतोय, तर तोपर्यंत आपण पोहोचून जाऊ.
हो हो
मग शैलेशसोबत पण छान गप्पा झाल्या.
हो ना. परिबेला सोबत चांगला टाइम स्पेंड करतोय तो.
बोला.
तर आता आम्ही कॅबमध्ये बसलेलो आहोत आणि फायनल निघालो आणि खूप वेळ वाट बघत होतो कॅबची आणि आता बसलोय तर बरं वाटतंय.
इगतपुरीचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, तिकडून परत लगेच.
तर आम्हा सगळ्यांना भूक लागली, तर मनोजने वडापाव आणलेला आहे, समोसा आणलेला आहे आणि कचोरी आणलेली आहे. हे बघा. आणि मनोजला आहे ना उतरले उतरले सगळ्यात अगोदर आहे ना वडापाव खाण्याची खूप इच्छा झालेली आहे तुम्हाला दाखवतो. तर आता मी घराजवळ आलेले आहे आणि हा सेकंड पार्ट होता. आणि या व्हिडिओचं विशेष म्हणजे आपण 5 कंट्रीज क्रॉस करून आलेलो आहोत. लक्झमबर्ग, बेल्जियम, परत नेदरलँड्स, त्यानंतर सौदी अरेबिया आणि आता फायनली मुंबईमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये ना शैलेश पण आला होता एअरपोर्टला भेटायला, तर मला खरंच भेटून खूप छान वाटलं. आणि याचा पुढचा जो ब्लॉग असणार आहे तो खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.